कोमसापच्या वाङ्मयेतर पुरस्कारांमध्ये 11वा कविता राजधानी पुरस्कार मालवणचे ज्येष्ठ कवी रुजारिओ पिंटो यांना जाहीर झाला आहे. यापूर्वी प्रदीप पाटील, डॉक्टर अनिल कांबळी, अशोक नायगावकर, अरुण म्हात्रे, संतोष शेणई, प्राध्यापक अशोक बागवे, किशोर कदम, किशोर पाठक, डॉक्टर महेश केळुसकर आणि प्राध्यापिका नीरजा यांना देखील कविता राजधानी पुरस्कार मिळाला होता. कवी रुजारिओ पिंटो यांनी त्या संदर्भात प्रतिक्रिया संवाद साधला आहे, तो पाहू.
नमस्कार, आत्ता आपण आहोत मालवण दांडी इथं आणि दांडी इथे ज्येष्ठ कवी आणि कोकणचे एक साहित्यरत्न जे रुजारिओ पिंटो त्यांच्याकडे आहोत. आणि आता कारण आहे की आपल्याला कोमसापचे जे पुरस्कार जाहीर झाले आहेत, जे केंद्रीय पुरस्कार आहेत, त्या पुरस्कारामध्ये कवितेची राजधानी हा जो पुरस्कार आहे अत्यंत महत्त्वाचा पुरस्कार मानला जातो. आणि जो काव्य किंवा रसिक, काव्यरसिक आणि साहित्यिक या सर्वांसाठीचा मानाचा असा हा जो पुरस्कार आहे तो रुजारिओ उर्फ बाबला पिंटो यांना मिळाला आहे. मालवणचे रुजारिओ उर्फ बाबला पिंटो आणि ते आत्ता आपण त्यांच्यासोबत आहोत आणि त्या या पुरस्कारानंतर आपण त्यांच्याशी त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न करतो आहे. प्रथम सर्व प्रेक्षकांतर्फे तुम्हाला तुमच्या पुरस्काराच्या भरपूर शुभेच्छा.
नमस्कार.
आणि हे अभिनंदन करताना आता ह्या पुरस्काराबद्दल मला माहिती आहे की आता भरपूर तुमच्या जो अभिनंदनाचा ओघ सुरू आहे, त्यामध्ये वेळही नाही आहे, पण मला तुम्ही तुमची एक प्रतिक्रिया सर्वांसाठी जरूर द्यावी.
काल मला जो कोमसापचा राजधानी पुरस्कार मिळाला तो माझ्यासाठी अनपेक्षित होता, कारण कोमसापाचा राजधानी पुरस्कार हा फार मोठा आहे. मालवणला कवितेची राजधानी म्हटलं जातं आणि तो राजधानी पुरस्कार म्हणजे आतापर्यंत फार मोठ्या साहित्यिकांना किंवा कवींना तो मिळाला आहे. अशोक नायगावकर असतील, अशोक बागवे, महेश केळुसकर वगैरे. त्यामुळे मला एवढा मोठा पुरस्कार मिळेल असं मला ध्यानीमनी नव्हतं. पण एक 20-25 वर्षापूर्वी मधुभाईंचा आदेशावरून किंवा मधुभाईंच्या कार्याने प्रेरित होऊन मी कोमसापामध्ये एक सामान्य कार्यकर्ता म्हणून जॉईन झालो. नंतर मालवणचा कोमसापाचा अध्यक्ष म्हणून, त्यानंतर आणखी कार्य केल्यानंतर जिल्ह्यामध्ये माझी निवड झाली आणि बरेच जो सर्वसामान्य माणसांना व्यासपीठ मिळत नाही ते कोमसाप मला मिळाले. आणि कोमसापाचा उद्देशच तो आहे मधुभाईंचा की सर्वसामान्य तळागाळातील लोकांना, साहित्यिकांना व्यासपीठ मिळावं आणि त्यामुळे मला आज हा कोमसापाचा पुरस्कार मिळाला. त्यामुळे एवढे वर्ष काम केल्यानंतर खूप बरं वाटतं आहे.
आता हे जे काम करत असताना तुमच्या ज्या काव्यरचना आहेत त्या काव्यरचनांमध्ये आपल्या कोकणच्या किंवा अगदी किनारपट्टीच्या सुद्धा अगदी माता भगिनींच्या किंवा त्यातल्या वडिलांच्या किंवा ह्या अशा अनेक धुमारे तुमच्या ह्याच्यात ते फुटत असतात प्रत्येकाच्या शब्दातून. आणि याला रसिकां तुमच्या वाढत्या रसिक वर्गाला, चाहत्यांना तुमचा काय संदेश आहे की आता ह्या पुरस्कारानंतर त्यांचा आनंदसुद्धा द्विगुणित झाला आहे, मग त्यांना तुम्ही सर्वांना काय संदेश द्याल?
आपण जे आपल्याला व्यक्त व्हायचं असेल ते आपल्याला आवड कुठची कला आहे त्यामध्ये आपण व्यक्त होऊ शकतो. मी कवितेच्या माध्यमातून, कथेच्या माध्यमातून व्यक्त होतो आणि जे काय मला एक हृदयाला लागतं आनंदाच्या क्षणी किंवा दुःखाच्या, त्यावेळी ज्या माझ्याकडून ते कवितेच्या रूपाने बाहेर पडतं आणि ते चांगल्या प्रकारे व्यक्त होतं. आणि त्यात करून माझी भाषा मालवणी मायबोलीमध्ये ते मला वाटतं की चांगलं व्यक्त होतं आणि लोकांना ते आवडतं आणि माझं जे श्रेय आहे ते मालवणी बोलीमुळेच आहे असं मला वाटतं.
खूप छान, धन्यवाद तुमच्या पुरस्काराच्याबद्दल. त्यानंतर पुरस्कार प्रदान समारंभ त्यानंतरसुद्धा किंवा त्या दरम्यानसुद्धा आपण तुमच्याशी संपर्क साधणारच आहोत.
धन्यवाद.
तर हे होते रुजारिओ पिंटो, कवितेची राजधानी मालवण दांडी इथं आपण आलेलो होतो. कवितेची राजधानी पुरस्कार जो मालवणहून प्रतिष्ठेचा मानला जातो तो पुरस्कार आपल्याला मालवणमध्ये मिळाला. आणि तो या दरम्यान त्यांनी सांगितलं ज्याप्रमाणे की आपल्या मायबोलीला म्हणजे आपल्या मालवणीक त्याचा श्रेय जाता, कारण जा माका वाटता ता मी सुसंस्कृतपणे व्यवस्थित पद्धतीने आणखीन व्यवस्थित पोचवू शकताय असा त्यांचा आता जा म्हणणं. आणि त्या सगळ्यांका त्यांनी संदेशही दिलो की जे या मार्गावर काहीतरी करू इच्छितत त्यांका सुसंस्कृतपणे मालवणीमध्ये आपणाक जा काय आसा ती व्यक्तता करूक येत असो त्यांचा संदेश मिळालो. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.